हे दृश्य आहे परभणीतील. आंदोलनस्थळी Laxman Hake भाषण करत होते, पण अचानक आरपीआयचे नेते सचिन खरात यांनी हाकेंच्या हातातील माईक हिसकावला. आंदोलकांनी हाकेंचं भाषण थांबवलं. तुम्ही Walmik Karad यांची बाजू घेता, तुम्ही भाजपचे हस्तक असून आंबेडकरी जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप आंदोलकांकडून करण्यात आला.
हे आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे.
खरात यांनीही हाकेंना तुम्ही चळवळीतील नेते आहात, तुम्ही वाल्मिक कराडची बाजू घेऊ नका, अन्यथा आम्ही तुमच्या सोबत नाही असा पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. परभणीत दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी आंबेडकरी चळवळीकडून मागच्या 25 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे.
धरणे आंदोलनाचा आज 25वा दिवस आहे. शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी.
या आंदोलनस्थळी हाके भाषण करत असताना हा सगळा प्रकार घडला. यानंतर Laxman हाकेंनीही शेवटी स्पष्टीकरण दिलं. मी ना भाजपचा हस्तक आहे ना कार्यकर्ता, मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतली नाही.
कोण आहे आता? आता कोण? मी भाजपचा कार्यकर्ता नाही. अरे बरं ठीक आहे.
त्यांच्यासोबत केवळ माझेच फोटो नाहीत तर शरद पवार मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे, बजरंग सोनवणे, सुरेश धस यांचाही फोटो आहे.
वरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्या बरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शरदचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे, त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग बाप्पा सोनवणेंचा फोटो आहे, त्यांच्याबरोबर सुरेश धसांचा फोटो आहे आणि माझाही त्यांच्याबरोबर फोटो आहे.
त्यामुळे सर्वांना समान न्याय द्या. सोमनाथ सूर्यवंशी यांची खाकी वर्दीकडून हत्या झाली आहे, त्यामुळे 450 किलोमीटरवरून सोमनाथ आणि वाकोडे साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आलो आहे असा खुलासा हाकेंनी केला. हाकेंनी स्पष्टीकरण दिल्यानंतर वातावरण शांत झाल्याचं पाहायला मिळालं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.